खासदार प्रतापराव जाधव यांच्या विजयासाठी आमदार संजय रायमुलकर यांनी संत गजानन महाराज यांना करून घातले आपण पाहता दैनिक विदर्भ लाईव्ह न्यूज आमचे मुख्य संपादक उद्धव यांनी दिलेल्या माहितीनुसार बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी सव्वीस एप्रिल रोजी मतदान पार पडले यावेळी खासदार प्रतापराव जाधव यांचा मोठ्या संख्येने विजय व्हावा यासाठी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर व त्यांच्या धर्मपत्नी सौ रंजनाताई रायमुलकर युवा नेते योगेश जाधव मेहकर येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालयातील विलास आखाडे व आदी शिवसैनिकांनी खामगाव ते शेगाव अशी पायदळवारी करून खासदार प्रतापराव जाधव यांच्या विजयासाठी संत श्री गजानन महाराज यांना साकडे घातले गणगन गनगनात गणगो अरे घण घणा गन गन गनग श्री i'm the money सर्व वाचकांना कळवण्यात आनंद होत आहे की साई दैनिक साई संध्या दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक साहित्यिक आध्यात्मिक राजकीय प्रशासकीय खेळ कला क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी व्यावसायिक नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे कविता लेख धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित युट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम आहे हे, हे सर्व समस्त वाचक जाहिरातदार आणि प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा